तुमच्या लक्षात येत आहे का, या थंबनेलमध्ये मी हॅशटॅग रोजचे जेवण वन झिरो झिरो सिक्स असा नंबर दिला आहे. सो तुमच्यासाठी जे पदार्थ मी बनवते ना त्यांना हॅशटॅग आणि रोजचे जेवण आणि तो एक नंबर देते आहे. तुमच्या आवडीच्या रेसिपीजना जर ते तुम्ही नंबर दिलेत तर गुगलवरती तुम्ही ते नंबर हॅशटॅग वन झिरो रोजचे जेवण वन झिरो झिरो सिक्सनी सर्च केलं की तुम्हाला बरोबर ती कोशिंबीर मिळेल. तसंच हॅशटॅग गाजराची कोशिंबीर असं इंग्लिशमध्ये विदाऊट स्पेस लिहिलं तरी तुम्हाला ते मिळेल. सो हॅशटॅग गाजराची कोशिंबीर वन आणि हॅशटॅग प्रज्ञा जोशी असं पण तुम्ही देऊ शकता. तर सर्च कसं करायचं माझे व्हिडिओज ते तुम्ही बघू शकता. तसंच प्लेलिस्टमध्ये रोजचे जेवण डॅश कोशिंबिरीमध्ये पण तुम्हाला माझा हा व्हिडिओ मिळेल. त्यामुळे कधी सापडत नाही हा प्रश्न तुम्हाला फ्युचरमध्ये येणार नाही. आज आपण बघतोय गाजराची कोशिंबीर. गाजरं बाजारातनं आणली की धुवून ठेवायची. कधीकधी आपण डायरेक्ट किसू शकतो, स्वच्छ धुतलेली असेल तर. कधीकधी त्याची सालं काढून घ्यायची तुमच्या इच्छेनुसार. दोन प्रकारची गाजरं असतात, महाबळेश्वरी गाजरं आणि साधी लांब लांब गाजरं. हवी ती घ्या तुमच्या आवडीप्रमाणे. आणि दाण्याचा कूट, नारळ, खवलेला नारळ, सुकं खोबरं असं नेहमी घरात थोडं थोडं ठेवायचं. गूळ, जिरे, खोबरं असं वाटून वगैरे. आत्ता मी गाजराच्या मध्ये दाण्याचा कूट घालते, साधारण अंदाजे, खूप नाही घालायचा, थोडासा. चवीपुरतं मीठ घालायचं, त्याच्यामध्ये साखर घालायची थोडीशी, साखर घालायची थोडीशी, चव चांगली लागते. आणि मग त्याच्यावरती लिंबू पिळायचं. आणि हे मी आत्ता स्पूननी किंवा फोर्कनी असं हलवते आहे, पण आयडियली ना ते हाताने हलवून एकत्र केलं तर बरं लागतं, नाही तर कधी कधी मीठ न कमी जास्त होतं. मग कोथिंबीर घालायची ती नंतर घालायची, मी चुकून व्हिडिओत आधीच घातली आहे. आता इथे ना फक्त एक टीस्पून मी हे घेतलं आहे तेल, आणि ती मिरची अशी बारीक कतरी कतरी केलेली घेतली. आणि आता तेल तापलं की त्या हे तेल ना पटकन तापतं, कारण पळीत आपण फोडणी करतोय. मोहरी घालायची, मोहरी घातल्यावर तडतडायला लागली की गॅस बारीक किंवा बंद करायचा, त्यात हिंग घालायचा, मग हळद आणि ती कतरी केलेली मिरची घालायची. आणि अशी तयार केलेली फोडणी जी असते ती आपण आता त्या गाजराच्या कोशिंबिरीवर घालणार आहोत. ज्यांना हवं आहे ते दाण्याच्या कुटाच्या ऐवजी अक्रोडाचा कूट घालू शकतात, कोणाला हवं आहे तर ते नारळाचा कूट घालू शकतात. आणि तुम्हाला हे काहीच नको असेल तर सरळ मिरची, मीठ, साखर घालायचं, दाण्याचा कूट घालायचा आणि दही घालायचं. फोडणीच्या ऐवजी दही. मग फोडणी नाही घातली तर लिंबू पण नाही घालायचं. अशी गाजराची कोशिंबीर आपण तयार करू शकतो. आणि जवळजवळ आठवड्यातनं दोनदा तीनदा ती खाल्ली ना तर पोटभरीला होते, फायबर पण मिळतं आणि याच्यात व्हिटॅमिन ए असल्यामुळे कलरफुल, स्किनला चांगलं, नंतर डोळ्यांना व्हिटॅमिन ए चांगलं. त्यामुळे अशी गाजराची कोशिंबीर जीव आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी जेवणात आली तर बरं असतं. कसं वाटतंय तुम्हाला ही कोशिंबीर?